मित्रांनो नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलवर Speech To Text कसे करावे हे पाहिलं होतं, पण बहुतेक लोकांकडे लॅपटॉप आणि PC आहेत, तर त्यांना मग कसं करता येईल, तर त्या संदर्भामध्ये हा एक व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. जीमेलमध्ये लॉग इन केल्यानंतर पहिल्या प्रथम तुम्ही या उजव्या कोपऱ्यामध्ये जे 9 डॉट दिसत आहेत त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर डॉक्स नावाचं एक फोल्डर तुमच्यासमोर दिसते आहे, फाईल, त्या फाईलवर क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर ही फाईल ओपन होईल. ओपन झाल्यानंतर ब्लँक डॉक्युमेंट्स हे तुम्ही ओपन करा. केल्यानंतर इथे टूल्स नावाचं एक ऑप्शन तुमच्यासमोर आहे. या टूल्सवर व्हॉइस typingवर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला बहुतांश जगभरातल्या भाषा दिसत आहेत. त्यापैकी स्क्रोल केल्यानंतर खालच्या दिशेने आपल्याला मराठी ही भाषा इथे तुम्हाला दिसेल. या मराठी भाषेवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला प्रत्यक्ष एका हातामध्ये तुम्ही लिहिलेली वही घेऊन बसायचं आहे आणि वहीमध्ये वाचत वाचत सहजरित्या तुम्ही हे Speech To Text करून घेऊ शकता. आता इथे केल्यानंतर हेच तुम्हाला तिकडे वर्ड पेजमध्ये कॉपी पेस्ट करता येतं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉपीराईट लागत नाही. एखादा वेळेस डेटा तुम्हाला जर माहीत काही अंशी माहीत असलेला डेटा वेबसाईटवर जर घेत असाल तर त्यामध्ये काही वाक्य तुम्ही तुमची समाविष्ट करून तुम्ही तो डेटा अद्ययावत करू शकता, तुमच्या मालकीचा करू शकता. हे झाल्यानंतर क्लिक टू स्पीक या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर अलाउ this time अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. हे पहा, शालेय शिक्षणात गीतरचना आणि गीतगायन यांना अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गीतगायनामुळे मुलांची भावदशा सुधारते आणि गीताच्या कमी आशयामधून अधिक उद्दिष्टे साध्य करता येतात. हे उद्दिष्टे साध्य करताना आपल्याला गीतगायनात त्यांनाही समाविष्ट करून घ्यावे लागेल. असे केल्यामुळे साहजिकच त्यांचा सहभाग वाढतो आणि आपले उद्दिष्ट साध्य होते. देशभक्तीपर गीत, लोकगीत.